ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आश्रमामध्ये साक्षीच्या विरोधात आणि त्याचबरोबर सायलीच्या आईवडिलांबाबत अर्जुन जे पुरावे शोधण्यासाठी गेलेला असतो, त्याचवेळी इकडे आता प्रियाला त्याचा सुगावा लागलेला असतो आणि प्रियासुद्धा अर्जुन आणि सायलीचा पाठलाग करत आश्रमामध्ये केलेली असते. तर सायली आणि अर्जुनच्या हाती आता साक्षीच्या विरोधात खूप मोठा पुरावा लागणार असतो आणि मधुभाऊंनी सायलीच्या आईवडिलांबाबत खूप मोठा खुलासा केलेला असतो आणि त्याचबरोबर एका लाल गाठोड्यामध्ये ज्यामध्ये सायलीच्या जुन्या आठवणी मधुभाऊंनी सांभाळून ठेवलेल्या असतात त्याबाबतही खुलासा अर्जुनसमोर झालेला असतो. त्याचसाठी आता अर्जुन आश्रमामध्ये सायलीला घेऊन गेलेला असतो. त्याचवेळी प्रियाला अर्जुन आणि सायली रंगेहात पकडतात आणि त्याचवेळी पाठलाग करून चोरून आता पुराव्यांचा शोध घेत असणाऱ्या अर्जुन आणि सायलीने प्रियाचं तिथे चांगलंच थोबाड फोडलेलं असतं. तर आता मधुभाऊंनी अशी कोणता खुलासा अर्जुनसमोर केलेला आहे आणि आश्रमात जातात अर्जुनला साक्षीच्या विरोधात कोणता पुरावा हाती लागणार आहे हे पण आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर इकडे मधुभाऊंना भेटायला आल्यानंतर मधुभाऊंना सायलीची खूप आठवण येत असते. त्याचवेळी अर्जुनने सांगितलेलं असतं की सायलीसुद्धा त्याच्याबरोबर आली आहे, परंतु अर्जुनला सुरुवातीला सायलीच्या आईवडिलांबद्दल विचारपूस मधुभाऊंकडे करायची असते, म्हणजे ते कोण होते, कसे दिसत होते, त्याबद्दल मधुभाऊंना काही माहिती आहे का, यासाठी अर्जुन सुरुवातीला मधुभाऊंची भेट घेतो आणि सायली बाहेर आता मधुभाऊंना भेटायला कधी मिळणार यासाठी वाट पाहत असते. तर अर्जुन सुरुवातीला साक्षीबद्दल काही प्रश्न मधुभाऊंना विचारतो की अजून कोणते गोष्टी आहेत का की ज्या मधुभाऊंना त्यावेळी कोर्टात सांगताना आठवल्या नाहीत आणि अचानक आता त्या गोष्टी आठवल्या आहेत, साक्षीच्या विरोधात असा कोणता पुरावा आहे का की जो आश्रमात अर्जुनला मिळू शकतो. ते सर्व काही विचारल्यानंतर मधुभाऊंना अर्जुन एक प्रश्न करतो, तो म्हणजे सायलीच्या आईवडिलांबाबतचा. अर्जुन मधुभाऊंना सायलीबद्दल विचारत म्हणायला लागतो की मधुभाऊ, जेव्हा सायली आश्रमामध्ये तुम्हाला भेटल्या होती त्यावेळी तुम्हाला तिच्या आईवडिलांबाबत काही माहिती भेटली आहे का, म्हणजे ते कसे होते, कोण आहेत, त्याबद्दल कधी सायली तुमच्याकडे काही बोलली आहे का, आणि सायलीच्या काही अशा आठवणी आहेत का की ज्या त्यांनी तुम्हाला सांगितल्या आहेत, म्हणजे तिच्या आईवडिलांबाबतच्या. तेव्हा आता मधुभाऊ सांगायला लागतात की नाही, ज्यावेळी मंदिराच्या पायऱ्यावरती सायली रडत बसली होती तेव्हा मधुभाऊंनी तिला आणलं होतं, परंतु मधुभाऊ सांगायला लागतात की सायली त्यावेळी खूपच छोटी होती, मी असं वाटलं की सायलीला तिच्या आईवडिलांबाबत काहीतरी माहिती असेल आणि तेव्हा मी तिला काही प्रश्न विचारले, परंतु त्यावेळी सायली खूपच घाबरलेली होती, ती खूप छोटी होती, कदाचित कोणत्या तरी अपघात किंवा काहीतरी तिच्या आयुष्यामध्ये अशी घटना घडली होती की ज्याचा धसका तिने घेतलेला होता आणि घाबरलेल्या त्या छोट्याशा सायलीना मी आश्रमामध्ये घेऊन आलो. त्यावेळी तिला स्वतःचं नावही माहीत नव्हतं, किती दिवस तर सायली बोलतच नसते आणि त्यानंतरच मी लाडाने तिचं नाव सायली ठेवलं. असं सर्व काही माहिती मधुभाऊंना मधुभाऊ अर्जुनला देतात. त्यानंतर सायली मधुभाऊंची भेट घेते. तेव्हा आता सायली मधुभाऊंची विचारपूस करते. तर मधुभाऊंना आता एक गोष्ट खूपच सतावत असते आणि मधुभाऊ म्हणायला लागतात की सायली, दरवर्षी जसं तुला आश्रमामध्ये तुझ्या वाढदिवसा दिवशी त्रास होतो अगदी त्याचप्रमाणे त्रास ह्याही वर्षी झाला असेल ना, म्हणजे मी खूप तुझ्या काळजीमध्ये होतो. दरवर्षी मी तुझ्या सोबत असायचो, पण यावर्षी तू तुझ्या हक्काच्या घरी तुझ्या सासरी होती, तेव्हा तिथे अशी कोणती घटना घडली का ज्याचा तुला खूप त्रास झाला? आता मधुभाऊंना टेन्शन येऊ नये, त्यांना काळजी वाटू नये यासाठी सायली उगाचच खोटं सांगत म्हणायला लागते की नाही मधुभाऊ, मला यावर्षी अशी कोणतीही गोष्ट आठवली नाही किंवा त्या गोष्टींचा मला त्रासही झाला नाही, कारण अर्जुन सर त्यांचे सर्व कुटुंब माझ्यासोबत होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का मधुभाऊ की अर्जुन सर आणि माझा वाढदिवस एकाच दिवशी असतो. तेव्हा आता मधुभाऊ खूप खुश होतात आणि म्हणायला लागतो किती छान योगायोग आहे तुमचा, वाढदिवस ही एकाच दिवशी आहे. इतक्यातच आता अर्जुन मधुभाऊंकडे येतो आणि सायलीला वेळ संपल्याचं सांगायला लागतो. त्यानंतर अर्जुन आता सायलीला बाहेर बसण्यासाठी सांगतो. अर्जुन आणि चैतन्य परत आता आश्रमातील जे काही सामान पोलिसांच्या ताब्यामध्ये असतं त्याचे चेकिंग करायला गेलेले असतात. तिथे आता अर्जुन पाहायला लागतो तर प्रत्येकाच्या नावाचं एक एक गाठोडं असतं आणि त्यामध्ये त्यांच्या सर्व आठवणी जपून ठेवलेल्या असतात. त्याचवेळी अर्जुनला चैतन्य म्हणायला लागतो, अर्जुन तुला एक गोष्ट लक्षात येते आहे का, म्हणजे इथे तन्वीचं आणि सायली वहिनीचं सुद्धा गाठोडं नाही आहे, ही दोन गाठोडी कुठे गायब झाली असतील? म्हणजे त्याच बाबत आता अर्जुन पोलिसांनाही प्रश्न करतो, परंतु पोलीस सांगतात की आम्हाला जेवढं काही वस्तू मिळाल्या त्या सर्व आम्ही त्यांना विचारूनच प्रत्येकाच्या वस्तू वेगवेगळ्या केल्या आणि जी काही गाठोडी होती ती सुद्धा वेगवेगळी ठेवली आहेत. आम्हाला जेवढं सामान सापडलं आम्ही तेवढंच सामान घेऊन आलो आहोत. त्यानंतर अर्जुनला आता तोच प्रश्न खूप सतावत असतो आणि कधी एकदा सायलीच्या आईवडिलांना शोधतोय आणि मिसेस सायलीला जगातलं सर्वात बेस्ट गिफ्ट देऊन त्यांना खुश करता येईल याचा अर्जुन विचार करत असतो. तर अर्जुन त्यानंतर संध्याकाळी सायलीला तिच्या आईवडिलांबाबतच्या काही आठवणी आहेत का हे विचारायला लागतो, परंतु त्यावेळी सायलीला काहीही आठवत नसतं. ती कोण आहे, ती कुठून आली आहे, तिचे आईवडील कोण आहेत, ते कसे दिसतात याबाबत सायलीला काहीच माहिती नसतं. तेव्हा अर्जुन आता म्हणायला लागतो की मिसेस सायली, मला असं वाटतं की आपल्याला पुराव्यांचा शोध घ्यायला हवा आहे आणि त्यासाठी आपल्याला काही करून आश्रमात जावंच लागेल. तेव्हा आता सायली विचार करत असते, परंतु अर्जुन आता सायलीला घेऊन आश्रमामध्ये निघतो. तर इकडे आता रविराज घरी आल्यानंतर खूपच चिडलेला असतो आणि तो प्रियाला म्हणायला लागतो की ज्यावेळी मी मधुभाऊंची भेट घेण्यासाठी म्हणजे त्यांना काही प्रश्न विचारण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो तेव्हाच मला एक गोष्ट कळली की अर्जुनसुद्धा तिथे आला होता. तेव्हा आता प्रिया खूपच घाबरते आणि आता सर्व काही संपलं आणि अर्जुनच्या हाती नक्कीच काही ना काही पुरावे लागले असतील, उगाचच अर्जुन असं पोलीस स्टेशनला मधुभाऊंची भेट घेण्यासाठी गेला नसेल असा विचार करून आता प्रश्न खोदून खोदून प्रिया रविराजांना विचारायला लागलेली असते. तेव्हा रविराज सांगतात की पोलिसांकडून मला असं समजलं की आश्रमातील काही वस्तू अर्जुनने मागवल्या होत्या आणि सर्व काही त्याची चेकिंग केले आहे. तेव्हा इकडे प्रिया घाबरते आणि म्हणायला लागते, कदाचित अर्जुनला मधुभाऊनी हे तर सांगितलं नसेल की तिथे आता सायलीच खरी तन्वी आहे आणि कदाचित तिच्या वस्तू माझ्याकडे आहेत. त्यामुळे प्रिया घाबरते. तर प्रियाला आता सुगावा लागलेला असतो की अर्जुन आणि सायली दोघेही आश्रमात जाणार असतात, कारण गुपचूप आता सायली आणि अर्जुन दोघेही बोलत असताना अस्मिताने सर्व काही ऐकलेलं असतं आणि अस्मिता फोन करून सर्व काही मूर्खपणा करते आणि प्रियाला सर्व सांगूनही टाकते. तर इकडे आता अर्जुन आणि सायली आश्रमामध्ये आलेले असतात. तर सायली अर्जुनला विचारत असते, सर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आपल्याला काही माहिती किंवा काही पुरावे भेटू शकतात का? तेव्हा आता दोघेही आलेले असतात. तर अर्जुन म्हणतो, काही माहिती नाही, परंतु पुराव्यांचा तर शोध आपल्याला घ्यावा लागेल ना मिसेस सायली. तर पुढे जातात. तर अर्जुन आता पाहतो तर आश्रमाला कुलूप लावलेलं असतं आणि पोलिसांनी सर्व काही सील केलेलं असतं. तेव्हा सायली सांगते की मागून आपण आश्रमात प्रवेश करू शकतो आणि सायलीला एक रस्ता माहिती असतो. तेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही त्या रस्त्याने पाठीमागूनच आश्रमामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांचा पाठलाग करत प्रियासुद्धा तिथे आश्रमामध्ये आलेली असते. अर्जुन आणि सायली दोघेही आता आतमध्ये जातात. वेगवेगळ्या ठिकाणी सर्व फाईल्स, कागदपत्रे सर्व काही चाळत असतात, परंतु अर्जुनला फक्त सायलीच्या आईवडिलांचा शोध घ्यायचा असतो. तेव्हा मधुभाऊंनी सांगितलेलं असतं की सायलीच्या जुन्या आठवणी त्यांच्या एका पेटीमध्ये जपून ठेवल्या आहेत आणि अर्जुन आता मधुभाऊ ची पेटी कोणती आहे ते विचारतो, मधुभाऊंचं कपाट कुठे आहे ते विचारतो. तेव्हा सायली सर्व काही सांगते आणि त्यानंतर सायली इकडे कागदपत्र चाळत असते. तर तोपर्यंत अर्जुन पाहतो तर त्या कपाटामध्ये कोणतेही लाल गाठोडं नसतं किंवा मधुभाऊंनी सांगितलेल्या पेटीतही काहीच अर्जुनला भेटत नाही. तर अर्जुन विचार करत म्हणायला लागतो, मधुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे मिसेस सायलींच्या जुन्या आठवणी त्यांनी एका लाल गाठोड्यामध्ये जपून ठेवल्या होत्या, परंतु ते लाल गाठोडं तर इथे नाहीये. मग ते लाल गाठोडं कोणी गायब केलं असेल आश्रमामधून? असं कोण असेल की ज्यांना मिसेस सायलींबद्दलचं सत्य कोणालाही कळू नये असं वाटत असेल? त्याचवेळी सायली तिथे येते आणि सायली अर्जुनला म्हणायला लागते की सर, काही तुम्हाला सुगावा लागला आहे का? तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो, नाही मिसेस सायली, मला काहीच भेटलेलं नाही. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली एका कपाटाकडे जातात आणि तिथे फाईल्स चाळत असतात. त्याचवेळी आता अर्जुनच्या हाती एक कागद असा लागलेला असतो की ज्यामध्ये आता साक्षीने मधुभाऊंना आश्रम खालती करण्यासाठी आणि मधुभाऊंकडून आश्रम विकत घेण्यासाठी महिपतीने त्यांना एक धमकीचं पत्र पाठवलेलं असतं आणि नेमकं ते पत्र आता अर्जुनच्या हाती लागलेलं असतं. तर अर्जुन म्हणायला लागतो, मिसेस सायली, आपल्यासाठी हा खूप मोठा पुरावा आहे, तुम्हाला कळतं आहे का? ही जर गोष्ट आपण कोर्टामध्ये प्रूफ केली तर आता मधुभाऊंनी आश्रम दिलं नाही म्हणून साक्षीने त्या 1.5 तासाच्या वेळात आश्रमामध्ये तीच होती आणि साक्षीनेच विलासचा खून केला आहे हे आपण सिद्ध करू शकतो. इतक्यातच आता पोलिसांची गाडी वाजायला लागते. तर इकडे आता पोलीस आश्रमाकडे आलेले असतात. तेव्हा आता पोलिसांना कोणीतरी आश्रमात असल्याचा सुगावा लागलेला असतो. तर तोपर्यंत प्रियाला समजलेलं असतं की प्रियाला समजलेलं असतं की अर्जुन आणि सायलीच्या हाती नक्कीच कोणता ना कोणता पुरावा लागला आहे, परंतु पोलीस आल्यामुळे प्रियाला सुद्धा लपणं भाग पडतं. अर्जुन आणि सायली एका गवताच्या गंजेमध्ये जाऊन लपतात. तर त्याचवेळी आता पोलीस आश्रमात पूर्ण ठिकाणी कोणी आहे का याची चौकशी करायला लागतात. शोधाशोध सुरू होते. पोलीस इकडे तिकडे आश्रमाच्या आजूबाजूला बाहेर सर्व ठिकाणी आता शोधाशोध सुरू करतात, परंतु तिथे त्यांना कोणीच भेटत नसतं. तर एका हवालदाराचा पाय आता प्रियाच्या पायावरती पडलेला असतो आणि प्रियाचा पाय खूपच दुखत असतो. तो कधी एकदा हवालदार निघून जातो याची प्रिया वाट पाहत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर इकडे अर्जुन आणि सायली लपलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर असा डाऊट येतो की कदाचित कोणी चोर वगैरे आतमध्ये घुसला असेल तर या गवताच्या गंजेमध्ये नक्कीच सापडेल. आणि तेव्हा पोलीस आता विचार न करता धडाधड आता त्या गवताच्या गंजेवरती जोरजोरात काट्या मारायला लागतात. त्याचवेळी अर्जुन आता सायली त्याच बाजूला असते, सायलीला पटकन दुसऱ्या बाजूला करतो आणि स्वतः आता पोलिसांचा मार खायला लागतो. आणि त्याचवेळी आता सायली चिरकणार म्हणून अर्जुन सायलीचं तोंड पटकन दाबून धरतो. अर्जुनला त्याचा खूपच त्रास व्हायला लागलेला असतो, परंतु सायलीच्या आईवडिलांचा शोध घेण्यासाठी आणि मधुभाऊंची सुटका करण्यासाठी अर्जुन हा त्राससुद्धा सहन करतो. तर आता पोलीस सर्व ठिकाणी शोधाशोध करतात, परंतु तिथे ते कोणीही त्यांना भेटतच नाही. त्यामुळे आता पोलीस तिथून निघून जाण्याचा विचार करत असतात. तर इकडे आता सायली अर्जुनला म्हणायला लागते, सर तुम्हाला खरंच खूप लागला आहे का? परंतु अर्जुन नाही म्हणतो. आणि त्यानंतर अर्जुन आणि सायली पळत असताना अचानकपणे सायलीला तिच्या पायामध्ये काहीतरी घुसतं आणि त्यामुळे सायलीला चालताच येत नसतं. त्याचवेळी अर्जुन पटकन आता सायलीला उचलतो आणि तसाच घेऊन गाडीकडे जातो. खरं तर अर्जुनने मोठी कार आणलेली नसते, कारण पोलिसांना जर डाऊट आला की आश्रमात कोणीतरी घुसला आहे आणि त्याचवेळी जर पोलिसांना आपली गाडी सापडली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे अर्जुनने पटकन एक बाईक आणलेली असते आणि ती एका ठिकाणी लपवून ठेवलेली असते. तेव्हा अर्जुन आणि सायली त्या बाईककडे जातात आणि अर्जुन पटकन सायलीला त्या बाईकपर्यंत घेऊन जातो उचलून आणि तिथे खालती सोडतो. इकडे आता प्रिया लगेचच अस्मिताला फोन करते आणि म्हणायला लागते, तुमच्या घरातील सर्व माणसं मूर्ख आहेत का? त्यांना अर्जुन आणि सायली कुठे गेले आहेत त्याच्याशी काहीही फरक पडत नाही आणि तू तिथे काय करते आहेस? तुला मला सर्व काही सांगता आलं, तसंच अर्जुन आणि सायली घरातून कुठेतरी गायब झाले आहेत ही गोष्ट घरातील सर्वांना पूर्णाजीला सांगता नाही का आली? सर्व काही वेंधळे असल्यासारखीच कामं करते असं म्हणून आता प्रिया अस्मितावरती चिडलेली असते. परंतु सायलीच्या आईबाबांचा शोध घ्यायला गेलेल्या अर्जुनला आता साक्षीच्या विरोधात खूप मोठा पुरावा लागलेला असतो आणि अर्जुन आता त्याच पुराव्याचा कोर्टात उपयोग करून साक्षीनेच विलासचा खून केला आहे आणि त्यामध्ये प्रियाने खोटी साक्ष देऊन मधुभाऊंना अडकवल्याचे आता कोर्टामध्ये कसं सिद्ध करणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.